हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज आम्हाला अदितीला सायकल घ्यायची होती, तर मग आम्ही इथं सायकलच्या शोरूममध्ये आलेलो आहोत. हे शोरूम आमच्या सिटीमध्ये हिल्डेशममध्येच आहे. तर मुलींना घेऊन आम्ही आलेलो आहे. अदितीला म्हणजे इथं ना सायकल पण ती चालवू शकते आणि तिला जी जी आवडेल, तिला ज्यात कम्फर्टेबल वाटेल ती आम्ही तिला घेऊन देऊ शकतो. तर इथं आल्यानंतर खूप छान असं मोठं शोरूम आहे. तर म्हटलं आलो तर मग तुमच्यासाठी एक छान व्हिडिओ पण बनवायचा. इथल्या जर्मन लोकांना जसं तुम्ही बघत असणार, कारचं जितकं वेड आहे तितकंच त्यांना सायकलचं आहे. कुठे ते ट्रिपला गेले बाहेर तर सायकलसोबत घेऊन जात असतात. कारला त्यांनी असं स्टँड लावलेलं असतं की त्या स्टँडवरती उभी करून सायकल ते घेऊन जाऊ शकतात. मला जर यानंतर कधी दिसलं तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर एवढं त्यांना वेड असते सायकलचा. तर तुम्ही बघू शकता इथं वेगवेगळ्या प्रकारच्या सायकल आहे आणि किमती पण तशाच आहे. 20,000पासून तर 7 लाखापर्यंत इथं सायकली आहे. तर ज्या खालच्या किंडर वागन बघितले त्या मुलांसाठी आहे आणि ह्या वरच्या ज्या आता तुम्ही बघत आहे, हे जे कुत्री मांजरी असतात ना, ॲनिमल्स असलं आपले, त्यांच्यासाठी आहे. म्हणजे कुठं जर सायकलने ते बाहेर वगैरे गेले तर ते लावून बाहेर घेऊन जाऊ शकतात. ह्या छोट्या छोट्या ज्या सायकली दिसतात की जे मुलं व्यवस्थित चालू पण शकत नाही, त्यांच्या सायकली पण 20,000, 25,000 अशा किमतीच्या आहे. तर इथं आमच्या अन्वीने पण एक स्कूटर घेतली. इथं एक चांगलं आहे की मुलं घेऊन ट्राय करू शकतात, ते फिरू शकतात त्या शोरूममध्ये आणि त्यांना जे आवडेल ते व्यवस्थित त्यांना वाटेल, म्हणजे सीट वगैरे जसं त्यांना व्यवस्थित वाटेल, उंची वगैरे. आणि एक चार्ट होता तिथं, एजनुसार आणि उंचीनुसार त्यांनी ते सायकल कोणती वापरावी, कोणती ती व्यवस्थित राहील मुलांसाठी, ते पण त्यांनी तिथं दाखवलं आहे. तर अन्वी मस्त आपली एक चक्कर मारून येत होती. एक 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 सायकल ती ट्राय करत होती वेगवेगळ्या. तर इथं सायकलचे जे पण आपल्याला सामान लागते, जसं की कॅरी वगैरे, हे सर्व गोष्टी ह्या इथं मिळून जातात. कारण की सायकलला जे घ्यायचं असतं ते बाकीच्या गोष्टी पण फक्त आपण इथून सायकल विकत घेऊ शकतो आणि बाकीच्या जसं की कॅरी वगैरे, आपल्याला जी बास्केट ती आपल्याला जर घ्यायची असली तर ते आपल्याला सेपरेट घ्यावे लागते. तर तुम्ही बघाल इथं किती छान छान अशा सायकली आहे आणि त्यांची किंमत पण तशीच आहे. ही व्हाईट कलरची सायकल जी बघत आहात तुम्ही ती आहे 2.5 लाखाची आणि ही आता दाखवत आहे ते त्याच्यापेक्षा महाग आहे. तर अशा वेगवेगळ्या किमतीच्या इथं छान छान आणि खूप साऱ्या अशा <laughs> किमती पण छान छान आहे त्यांच्या.
या शोरूममधली सर्वात महाग ही सायकल आहे. तर तुम्ही बघू शकता, समोर मागे जे आहे ती सायकल आहे आणि समोर त्यांनी त्यांना एक अशी वागन लावलेली आहे. तर त्या वागनमध्ये एक बाळ म्हणजे एक लेकरू त्यामध्ये बसू शकते आणि थोडंफार सामान बसू शकते. तर अशी ही सायकल आहे. मागच्या साईडला कॅरी वगैरे आणि समोरच्या साईडला लहान मुलांना बसण्यासाठी एक वागन त्यांनी अशी वागन लावलेली आहे. त्याला कवर वगैरे त्यांनी सर्व दिलेली आहे. तरी या सायकलची किंमत आहे 7 लाख विथ वागन. हिची 7 लाख किंमत आहे. जशी मी किंमत <laughs> बघितली तर म्हटलं कोण घेत असणार आहे सायकल, पण खरं सांगते ना, खूप लोकांनी अशा सायकली घेतलेल्या आहे आणि खूप या लोकांना अशा वेगवेगळी सायकली घेण्याचा वेळ आहे. तर उन्हाळ्याच्या टाईमला ना इकडे खूप लोक सायकली, जास्तीत जास्त सायकली वापरतात. जे कारवाले आहे, कुठं पण जायचं असलं तर ते सायकली तर सोबत घेऊन जातात. मग कार उभी करून मस्त आपली सायकल ते घेऊन असे आजूबाजूला जो एरिया असतो छोटा छोटा तर फिरून घेतात. आणि अदितीला 2-3 सायकल इथं आवडल्या होत्या, तर त्या तिने चालवून बघितल्या. तर त्यातली तिला एक बरी वाटली, एक थोडी अशी असं थोडं तिला झुकल्यासारखं वाटत होतं. तर म्हणत होती, अम्मा मला असं थोडं त्याच्यावरती असं झुकून चालल्यासारखं वाटत होतं समोर. तर ती तिला आवडली होती, ही एक तिला आवडली होती. पण तिची किंमत मला थोडीशी जास्त वाटली. हिची किंमत 400 काहीतरी 50 युरो होती, म्हणजे 40,500, 40,000 50 500 असं काहीतरी तिची किंमत होती. नक्की म्हणजे मला जसं एवढं लक्षात येत नाही आता. आणि मग ती आवडली तिला, पण मला किंमत, कारण की आम्ही आधी decathlon मध्ये पण बघितलेल्या होत्या सायकली आणि आता इथं म्हटलं इथं येऊन आपण एकदा बघावा, कारण की शॉप सिटीमध्येच आहे. आणि त्याच्यानंतर मग एक आयडिया येऊन जाते. तर अन्वीने पण चालून बघितली, तिला <laughs> जी विदाऊट पायडलवाली असते ती ती चालवते, पण पायडलसोबत अजून तिला एवढा बॅलन्स येत नाही.
हे मोठी वाटते का रे बेटा जरा?
छोटी.
तर त्यांना सांगितलं विचार करून येतो आणि मग आम्ही आलो decathlonमध्ये. तर इथं छान सायकली आहे. इथं पण थोड्या म्हणजे कमी सायकली आहे, पण इथं पण अदितीने खूप साऱ्या चालवून बघितल्या. 3-4 तिला आवडल्या होत्या. तर त्यातल्या तिने सर्व चालून बघितल्या, गोल म्हणजे शॉपमध्ये फिरून बघितलं. तर decathlon तर तुम्हाला माहितीच आहे, देशात आणि विदेशात दोन्ही ठिकाणी छान फेमस आहे. तर इथं सामान छान मिळतं आणि एवढं महाग पण नसते जास्त आणि जास्त स्वस्त पण नसते. इथलं जे आपण नेतो ते टिकाऊ पण असते. आम्ही बरेच वर्ष झालं, मी जेव्हा बँगलोरला पण होती तेव्हा खूप वस्तू decathlonच्या मी यूज केलेल्या आहे. तर इथं आम्ही ऑलरेडी येऊन गेलो होतो, पण त्यावेळेस काही असं डोक्यात आलं नव्हतं की अदितीला सायकल घ्यायची म्हणून. फक्त असं टाईमपास बघितलं होतं, थोडे कपडे वगैरे घ्यायचे होते तेव्हा. मग त्या शॉपमध्ये गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं की decathlonमध्ये जी सायकल आहे ते थोड्या स्वस्त वाटत होत्या. तर ही सायकल तुम्ही बघत आहात, तर ही फोल्डेबल सायकल आहे. इकडे बसमध्ये किंवा ट्रेनमध्ये जेव्हा लोक जातात तर ही सायकल अशी फोल्ड करून घेऊन जाऊ शकता किंवा बाहेर जायचं असलं तर कारमध्ये इझी ही सायकल अशी डिक्कीमध्ये बसते. तर हे जे तुम्हाला असं हुक दिसतात ते हुक फक्त आपल्याला ओपन करायचे आहे. तेव्हा ओपन केल्यानंतर सायकल अशी फोल्ड होऊन जाते आणि छोटी होऊन जाते. तर अदितीला ह्या 3-4 अशा सायकली आहे ह्या त्या आवडलेल्या होत्या. तर तिने बऱ्याच सायकली चालवून बघितल्या, पण तिला ही ऑरेंज कलरची एक सायकल आहे ती आवडली. तर तिने 2-3 वेळा ती चालवून बघितली, तेव्हा तिला कुठं बरं वाटलं की नाही, सर्व सायकलमधून मला ही एक बरी वाटते. तर ते तिच्यासाठी फायनल घेतली. आणखी थोडे मुलींना कपडे आणि पॅन्ट्स थोड्या घ्यायच्या होत्या, तर ती सायकल आम्ही तिथं बुक केली. त्यांच्याजवळ ठेवली. बुक केली म्हणजे त्यांना सांगितलं की ही सायकल आम्ही घेतो, इथं सर्व आपल्याला स्वतःच करावं लागते. तर त्यांच्या तिथं ठेवलं आणि मग कपडे वगैरे थोडे बघायचे होते, ते बघून घेतले. तर इथं सर्व ज्या स्पोर्टच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला मिळून जातील वेगवेगळ्या प्रकारच्या. तर तिकडे आम्ही अदितीच्या बाबांना थोडं त्यांना शूज वगैरे बघायचे होते, शूज बघत होते. तर मग मुलींना घेऊन थोडा इकडे टाईमपास करत होती. तर इथं तुम्ही बघू शकता टेंट छोटा मोठा ते पण तुम्हाला इथं मिळून जाईल. जे म्हणजे आपले A to Z जे स्पोर्टच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला इथं मिळून जातात. आमच्या सर्व गोष्टी घेऊन झालेल्या होत्या. तर इथं आपल्याला स्वतः बिल करावं लागते आपल्या वस्तूचं. तर या जो बॉक्स आहे त्या बॉक्समध्ये टाकल्यानंतर आपोआप आपल्याला तिकडे बिल येऊन जाते. तर स्वतः सर्व आपल्याला या गोष्टी इथं करावं लागतात. आणि सायकल घेतली होती, सायकल घेतली त्याच्यामुळे मुलांचं तर <laughs> असते ना वेगळं, तिला खूप आनंद झाला, तर खूप खुश होती ती सायकल घेतल्यामुळे.
बागू हॅपी?
हॅपी. मला नवीन सायकल घ्यायची.
तर आम्ही इथं हॅनोवरला आलेलो होतो. decathlonमध्ये आमची सिटी हिल्डेशेममध्ये decathlon नाही आहे, म्हणून आम्ही हॅनोवरला आलेलो होतो. तर आता ही एक खरी मज्जा आहे ती म्हणजे सायकल डिक्कीमध्ये बसवण्याची. तर खूप प्रयत्न केले, डिक्कीमध्ये सायकल काही बसत नव्हती. मग अदितीच्या बाबांना एक आयडिया केली, ती म्हणजे ते सीट आहे, त्यांनी एक सीट असं फोल्ड केलं आणि मग ते एक चाक त्यांनी तिथं मागे ठेवून व्यवस्थित तिला बसवली. अन्वी समोर बसली आणि अदिती मी मागे बसली. ते सीट आहे त्यांचे मेन सीट आहे मुलींचे, ते कारचे सीट आम्ही काढून ठेवले होते ऑलरेडी घरी आणि जे छोटे छोटे त्यांचे सीट होते ते सोबत घेऊन आलो होतो टाईमपास त्यांना बसण्यासाठी. तर अशी कशी तरी ॲडजस्ट करून त्या सीटला आम्ही बसवलं. आणि आता सायकल घेतलेली आहे म्हणून अदितीला छोटीशी पार्टी द्यायची होती. आज पण ऊन बऱ्यापैकी गरमी होती, तर म्हटलं चला आज अदितीला मस्त आईस्क्रीमची पार्टी देऊया. तर दोघी मुलींना आईस्क्रीम घेऊन दिलं, एक छोटीशी पार्टी त्यांच्यासाठी. त्यांना काही एवढं पार्टी वगैरे समजत नाही. तर सायकल घेऊन आम्ही आईस्क्रीम वगैरे मस्त खाल्ली, तिथं थोड्या वेळ बसलो आणि सायकल घेऊन घरी आलो. तर सायकल घरी घेऊन आल्यानंतर थोडं सामान पण घेऊन आलो होतो सायकलसाठी. तर ते सामान लावून घेतलं अदितीच्या बाबाने आधी. तिला छान अशी मस्त बास्केट पण आणलेली आहे अदितीच्या सायकलला आणि बाकीच्या ज्या ज्या गोष्टी कॅरी वगैरे हे सर्व गोष्टी घेऊन आलेलो आहोत. तर अदितीची सायकल आम्हाला पडलेली आहे 300 युरोमध्ये. 300 युरो म्हणजे इंडियाचे 27-28 हजारमध्ये आम्हाला ही सायकल पडलेली आहे. सर्व म्हणजे तिची बास्केट, कॅरी वगैरे जे काही आम्ही सामान छोटं मोठं आणलेलं आहे सायकलसाठी ते सर्व आम्हाला 27 हजारामध्ये अदितीची सायकल पडलेली आहे. तर बघा, decathlonमध्ये आम्हाला ती थोडी स्वस्त मिळाली. त्या शॉपमध्ये आम्ही गेलो होतो, त्या थोड्या मला महाग वाटत होत्या. तर सायकल पण छान आहे, तिने खूप चालून बघितली तेव्हा घेतली. आणि आपल्याकडे काहीतरी नवीन आणल्यानंतर आपण तर पूजा करतोच. तर अदितीने छान तिच्या सायकलची मस्त अशी पूजा वगैरे केली.
बाबा करता करता.
आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग परत भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.
लडू.
ये फायनली मला सायकल भेटली. ये.